आज आपण अ, Surya Farmer प्रोड्युसर कंपनीवर चाळीस टनाचा आपण अ, प्रोम बनवतोय. इथे या प्रोम बनवत असताना या प्रक्रियेमध्ये ज्यांच्या मार्गदर्शनाखाली बनवतोय ते सन्माननीय पेंडकर साहेब आणि अ, शेलूहून आलेले आमचे अ, एक महा फार्मर प्रोड्यूस प्रोड्युसर कंपनी जी आहे महा एफ पी सी, तिच्या माध्यमातून सी बी बी ओच्या माध्य त्या सी बी बी ओच्या माध्यमातून एक कंपनी स्थापन केली आहे, शेलू अ, अ, शेलू कृषक अ, शेतकरी उत्पादक कंपनी. त्या कंपनीचे अ, संचालक मंडळ इथं आलेलं आहे मला भेटण्यासाठी आणि त्यावेळेस आमचं हे काम चालू होतं. अ, पेंडकर सर, अ, हे जे काय तुमच्या मार्गदर्शनाखाली अ, आपण काम करतोय, तर या संदर्भात थोडीशी माहिती अ, अ, तुम्ही द्यावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
जवळ घ्या जरा आवाज.
सरांचा आवाज कमी आहे.
यांच्या जवळ, यांच्या जवळ, हो ना. यांच्या जवळ.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो,
इकडे, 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 इकडे.
मला आज इथे श्री बोरगड साहेबांच्या शेतावर येऊन खूप आनंद होतोय.
व्हिडिओ तिकडचा घेणार आहे.
बोरगड साहेब नेहमी सगळे सायंटिफिक तंत्रज्ञान आपल्या शेतावर राबवत असतात, हे माहिती आहे तुम्हाला. तर जैविक शेतीमध्ये जैविक शेतकऱ्याला जो आत्मविश्वास निर्माण करण्याचं जे तंत्र आहे त्याविषयीची ही प्रक्रिया इथं चाललेली आहे. तर यामध्ये जे आहे आपल्याला आपण इथं प्रोम प्रोम म्हणजे फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर याचं तंत्र कशा पद्धतीनं आपण शेतावर राबवतो याविषयीचं समजा हे काम चाललेलं आहे. मला सांगायला खूप अनुभव म्हणजे अभिमान वाटतो की स्वतः बोरगड साहेब जे आहे माझ्याशी नेहमी चर्चा करतात आणि ते ह्या तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये त्यांना इतका आत्मविश्वास आलेला आहे चर्चेतून की ते स्वतः हे जे आहे काम करायला लागलेत. हे खूप म्हणजे सगळ्यासाठी आप आपल्या सगळ्या लोकांसाठी अनुकरणीय आहे. कारण तंत्रज्ञान, जैविक तंत्रज्ञान हे स्वतः शेतामध्ये राबल्याशिवाय, स्वतः केल्याशिवाय नीट कळत नाही. कारण काय, रासायनिकमध्ये चालतं पण जैविकमध्ये कसं काय तंत्र वापरायचं ह्याला फार महत्त्व आहे. त्या दृष्टिकोनातून हे जवळपास चाळीस टनाचं जे आहे हे दाखवा इकडं सगळं, चाळीस टनाचं प्रोमचं उत्पादन इथं चाललेलं आहे. तर यामध्ये बघा जवळपास दहा टन ही साखर कारखान्याची मळी आहे. हे बघा इथे ही मळी दाखवा जरा प्लीज. हे मळी इथं दिसतीये तुम्हाला. जवळपास जे आहे पंधरा टन ह्याच्यामध्ये हां हे जे आहे ते रॉक फॉस्फेट आहे.
हे रॉक फॉस्फेट आहे, याच्यावर पडलेलं दिसते पांढरं, हे रॉक फॉस्फेट आहे मिक्स केलेलं.
हे जे तुम्हाला हे जे दिसतंय पांढरं हे रॉक फॉस्फेट आहे.
हां हां
आणि जवळपास दहा ट्रॅक्टर शेणखत आहे आणि बाकीचं सोयाबीनची जे आहे ना काड जे असतं ना ते आहे. आणि हे मिक्सर जे तयार केलंय त्या मिक्सर तयार मिक्सर तयार केल्यानंतर रॉक फॉस्फेट जे आहे यामध्ये जवळपास चार टन टाकलेलं आहे. तर हे चार टन रॉक फॉस्फेट, दहा ट्रॅ दहा ते पंधरा ट्रॅक्टर शेणखत आणि दहा टन जे आहे ना मळी साखरखान्याची आणि सोयाबीनचं काड काही प्रमाणामध्ये दोन तीन चार पाच ट्रॅक्टर अशा पद्धतीनं हे व्यवस्थितशीर मिश्रण केलेलं आहे. तर हे मिश्रण तयार करायचं जे हे तंत्र आहे, मी विशेषतः सांगू इच्छितो की हे किती चांगल्या पद्धतीनं हे मिक्स करण्यात आलेलं आहे. ह्या तंत्राचं जर समजा काही जे यशस्वी रीतीचं जे हे आहे गमक, ते हे आपण रॉक फॉस्फेट आणि हे बाकीच्या सगळ्या गोष्टी किती व्यवस्थितशीर मिक्स करतो ह्या जे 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 सी बीच्या साह्यानं, त्यावर याचं म्हणजे हे आहे अवलंबून यश. तर याच्या बाजूलाच इथं दोन ड्रममध्ये जीवाणू हे ठेवलेले आहेत. ते त्यामध्ये कंपोस्टेक नावाचे इथे जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये ट्रायकोडर्माच्या चार व्हरायटीज आहेत. तर हे दोनशे दोनशे लिटर जे आहे त्याच्यामध्ये पाच पाच लिटर आपलं पाच पाच किलो जे आहे हे पावडर जी आहे आपल्याला, ही जी पावडर आहे ही पाच पाच किलो एका ड्रममध्ये टाकून ह्याचं द्रावण केलेलं आहे. आणि ह्या स्प्रिंकलरच्या पाईपनं त्याला आपण खाते वेळेस उपमा कसा ओला असतो तेवढं ओलं काय करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याबरोबरच हे अंदाजे एका ट्रॅक्टरला हे जे आहे ना हे पाच किलो ह्याचं आपलं जीवाणूचं मिश्रण ह्या ट्रायकोडर्माचं ह्या शेणखतावर ओल्या केलेल्या शेणखतावर शिंपडलेलं आहे. हे अशा प्रकारे जे आहे ना ह्याची पूर्ण प्रक्रिया आहे. तर आपल्याला हे जे आता ढीक लावलेला आहे अंदाजा दहा फूट रुंद आणि सात फूट उंच, हे याच्यासाठी हे याचं तांत्रिक जे आहे ना लांबी रुंदी आहे ती याच्यासाठी आहे की याच्या सेंटरमध्ये हीट तयार होते आणि हीट म्हणून हीटपासून रॉक फॉस्फेट, गुळी आपलं हे मळी आणि शेणखत किंवा शेण आणि सोयाबीनचं काड हे सगळ्याचं जे मिश्रण आहे त्याची हीट तयार होते. आणि त्या याच्यामध्ये ट्रायकोडर्मा जे आहे हे जीवाणू थर्मोफिलिक म्हणजे तापमान आवडणारे जीवाणू हे कार्य करतात आणि शेणाचं शेणखतात रूपांतर करून ते ना आपल्या पिकाला देतात. तर प्रोम ही त्याची सुधारित आवृत्ती आहे. ह्याच्यामध्ये फक्त काय टाकलंय, रॉक फॉस्फेटचं पावडर. ते अशा प्रकारे हे जे आता ही पहिली प्रक्रिया आहे, पहिला टप्पा आहे. एक महिनाभर आपल्याला ठेवायचं असंच पाणी ठेवून दहा दिवस ह्याच्यात काही पाणी वगैरे काही टाकायचं नाही. कळलं तर दहा दिवसानंतर ह्याला ओलं करायचं आहे आणि पुन्हा परत हे जे दहा किंवा वीस दिवसानंतर हे बायो एन पी के म्हणून तीन जीवाणू आहे त्याच्यामध्ये, नत्र जीवाणू, स्फुरद जीवाणू, पोटॅश जीवाणू. त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर पी एस बी आणि के एस बी आहे.
तर ह्याचं दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच लिटर टाकून दोन किलो गूळ टाकून ह्याच्यावर शिंपडायचं. तर हे अशा प्रकारचे दोन टप्प्यामध्ये ही प्रक्रिया प्रोमची, की ज्यामुळे आपल्याला बाजारामध्ये जे सेंद्रिय खत घेतलं किंवा रासायनिक खत जे आपण वापरतो त्याच्या टक्करीला किंवा ते खत आपल्याला वापरायचं नाही या आत्मविश्वासानं हे प्रोम खत आपल्याला वापरता येतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे शेतकऱ्यांना रासायनिक खतापासून दूर, रासायनिक खताच्या दुकानापासून दूर ठेवायचं आणि जैविक शेतीमध्ये आत्मविश्वास निर्माण करायचं तंत्रज्ञान आहे हे की बोरगड साहेबांनी जे आहे ना इथं आपल्या शेतावर राबवलेलं आहे. सोबतच पौळ साहेब आलेले आहेत सेलूचे, त्यांनी बराच वेळ ह्याच्यामध्ये दिला, त्यांचे बोरगड साहेबातर्फे मी आभार मानतो.
सर, आपले सुद्धा अ, खूप खूप आभार. आणि अ, ही जी टीम आलेली आहे, विशेष म्हणजे आता तुम्ही जे अ, इथं आलात, अ, इथे आल्याच्या नंतर अ, इ- आमचं जे काम चाललेलं आहे या कामाच्या संदर्भामध्ये तुम्ही काय अनालिस केलं, तुम्हाला काय वाटतं?
अ, कामाच्या संदर्भामध्ये आपल्याकडे जैविक अ, वर आणि सेंद्रियवरती काम अ, चांगलं बेस लेवलपासून चालू आहे आणि अ, त्याचं प- खर्च कमी करण्यासाठी आणि प्रोडक्शन जमिनी सुधारण्यासाठी आणि प्रोडक्शनची क्वालिटी वाढवण्यासाठी चांगली मदत अ, सूर्या प्रोड्युसरकडून शेतकऱ्यांना आणि होईल.
धन्यवाद. आपण सुद्धा एक अ, चांगलं काम करावं. अ, आमचा जो प्रयास आहे विषमुक्त शेती अ, करायची आणि विषमुक्त अन्न समाजाला द्यायचं, या उपक्रमामध्ये आपणही सहभागी व्हा. आप आम्ही मी ज्या महाएफपीसीचा संचालक आहे त्या महाएफपीसीचीच सी बी बी ओच्या माध्यमातून आपली कंपनी स्थापन झाली आहे आणि नाबार्डच्या माध्यमातून, नाबार्डच्या सहकार्यानं आपण अ, एक चांगले उपक्रम राबवतोय. अ, पुढेही चांगले उपक्रम राबवावेत. तुमच्याही अ, कंपनीला आमच्या शुभेच्छा. अ, तुम्ही इथं आलात आणि एक तुम्हाला अचानक योगायोगाने बघता आलं अ, आणि तुम्ही आल्यामुळं आमचंही मनोबल थोडं वाढलं आणि खूप आनंद व्यक्त आनंद झाला. पेंडकर साहेब, तुमचे धन्यवाद. आणि आमचे अ, गावचे शालेय शिक्षण समितीचे अ, अध्यक्ष अ, मोतीराम आंबोरे इथं आलेले आहेत. अ, मोतीराम आंबोरे अचानक इथं आम्हाला निमंत्रण द्यायला आले लग्नाचं आणि त्यांचा इथं योगायोग पाहण्याचा लागला. मोतीराम, काय वाटलं तुम्हाला? <laughs> सांगायचं, अ- अध्यक्ष आहे बाबा तू आता. <laughs> विकास बोलतो. हां
अनुभव भेटला आम्हाला, माहिती चांगली माहिती भेटली सरांच्या मार्फत.
हां हां ठीक आहे, ठीक आहे, चालते. तुम्ही सुद्धा असंच करा, कारण जेणेकरून आपण हळद उत्पादक आहोत. अ, हळद ही अ, एक औषधी आहे, तिला औषधी म्हणून अ, चांगले तिचे गुण तिचे टिकवण्यासाठी आपल्याला जैविक पद्धती महत्त्वाची आहे. आम्ही इथं इथं बाजूला बघत असाल तुम्ही पाठीमागे, मी इथं तुम्हाला झूम करून दाखवतोय. हा बायोगॅस दिसतोय तुम्हाला.
बायोगॅसच्या माध्यमातून आम्हाला इथं गॅससुद्धा उपलब्ध होतोय आणि तिथे स्लरीसुद्धा मिळते खताला. ह्या पद्धतीनं इथून काम चालतंय. बाकी पण आमच्या इथं आता इथं तुम्ही भाजीपालासुद्धा बघत असाल आमचा जैविकचा, याला कुठलं खत नाही, कुठला फवारा नाही, काय नाही. ही भेंडी बघत असाल, ही भेंडी बघा, भेंडीवर किती रोग असतात. आमच्या भेंडीवर कुठलाच रोग नाही आहे. इथं तुम्ही बघत लेमन ग्रास आहे, इथं आम्ही वेगवेगळे पुदिना आहे, हे सगळं आमचं जैविकमधलं हे चारा आहे. पण सगळं इथं अद्रकचं शेत होतं, हे गवत आहे आमचा हत्ती गवत. या सगळ्या गोष्टी जैविकमध्ये पद्धतीनं करतोय आपण. पलीकडे रोडच्या सा साईडला आता इथून जर तुम्हाला दाखवलं झूम करून तर तिकडे ऊस आहे आमचा. हायवेच्या दोन्ही बाजून आपली इथं शेती आहे. आणि हे सगळ्या गोष्टी आपण यशस्वीपणे या जैविक खताच्या माध्यमातून, जीवामृताच्या माध्यमातून करतोय. आपणही करावी एवढी आणि कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.